प्रॉपर असं करिअर त्याने मुंबईत कधी केलंच नाही. जॉब केले त्याने, पण असं एक, एक दोन वर्ष वेगळ्या कंपनीमध्ये, मग परत स्विच केलं आणि तरी त्याला असं एक आत्मसमाधान म्हणतात ना, ते मिळत नव्हतं. रेड सॉईल स्टोरीज नंतर तो इतका फोकस होता ना आणि इतका खुश होता ना, मी तुम्हाला सांगूच नाही शकत.
हं. रेड सॉईल स्टोरी अ, या यूट्यूब चॅनलमध्ये शिरीष यांचाही वाटा खूप मोलाचा आहे आणि खूप मोठा आहे आणि तो नेहमी असेल.
हो.
सो तो तुझ्यासोबतच असेल कुठे ना कुठेतरी. पण त्यांच्यासोबतच्या आठवणी कशा जिवंत ठेवतेस किंवा ह्याबद्दल सांगशील?
खरं तर हे चॅनल मी सुरू करायचा जेव्हा विचार केला ना, त्यावेळी अ, मी खरं सांगते, एडिटिंग असो, अपलोडिंग व्हिडिओ असो, मला लिटरली यूट्यूब म्हणजे काय म्हणजे कसं व्हिडिओ अपलोड करतात मला काही माहिती नव्हतं.
हं.
इंस्टाग्रामचा व्हिडिओ अपलोड कसा करतात मला माहीत नव्हतं, कारण हे मी कधी केलंच नाही. नेहमी सगळं सगळं जे काही पोस्टचं जे काम आहे, एडिटपासून शूटपासून ते सगळं शिरीषच हँडल करायचं आणि खूप छान प्रकारे करायचा. त्यामुळे मी त्याला आधीच सांगितलं होतं की मी माझ्या संसारात, माझ्या मुलीमध्ये आणि ऑफकोर्स रेड सॉईलच्या रेसिपीज आणि ह्या सगळ्यामध्ये मी काम करेन, पण हे सगळं तो खूप छान सांभाळायचा. त्यामुळे कधी असं अं, जबाबदारी ती आली नव्हती आणि अचानक तो गेला आणि अचानक जेव्हा ही जबाबदारी माझ्या अंगावर पडली त्यावेळी म्हणजे मला कळत नव्हतं की मी कसं कसं हे करेन, कसं हे पेलवेन. पण त्यावेळेला मला जी प्रेरणा मिळाली ना, ती ती त्याच्याच आठवणीतून मिळाली की तो जर आज इथे असता तर त्याने कसं केलं असतं, माझ्या जागी तो असता तर त्याने कशी सुरुवात केली असती. ह्या प्रत्येक गोष्टीचा मी विचार करत करत आणि अं, सुदैवाने अं, मला तशी तशी माणसं भेटत गेली. आमचे दोडामार्गचेच, अं, दोडा मी असं म्हणेन दोडामार्गचे फर्स्ट युट्यूबर मनीष सावंत म्हणून आहेत.
हं.
अं, तर ते त्यांचे ते पण त्यांचं कंटेंट सोशल मीडियावर फार छान करतात. तर त्यांनी मला खूप हेल्प केली की यूट्यूब शिकवलं कसं अपलोड करायचा व्हिडिओ.
सुरुवातीला.
हो, सुरुवातीला.
हं.
अजूनही ते शिकवत आहेत, अजूनही मी शिकते.
हं.
अं, तर ह्या सगळ्या टेक्निकल गोष्टी मला बऱ्याच अं, जणांनी हेल्प केले. अगदी आपल्या सरिताच किचनच्या सरिता ताई, त्यांनी सुद्धा मला टेक्निकल गोष्टींमध्ये बरीचशी हेल्प केली, व्हिडिओ अपलोडिंग वगैरे.
ओह!
अं, मधुराताई, विष्णू सर यांचे पण खूप अं, अं, गोष्ट कोकणातलीच अनिकेत रासम, इवन माझी सगळ्यात जवळची मैत्रीण छायाताई, हे सगळे छाया कदम, सगळे माझ्याशी खंबीर खंबीर पाठीशी उभी आहेत की तू काहीही कर पण तू उभी राहिलेली आम्हाला पाहायचं आहे.
हं. छाया कदम. सो त्या असतात तुझ्यासोबत नेहमी?
आणि ह्या सगळ्यांच्या हो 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 त्या स्वतः घरी येऊन गेल्या मला अ, धीर देण्यासाठी, मला मी तू उभे राहिलेली पाहायचं या- यासाठी.
आता म्हणाल्या का असं?
ह्या सगळ्यांचे इतके उपकार आहेत ना माझ्यावर की. आणि तुझा प्रश्न की शिरीषच्या आठवणी, तर आठवणी तर इतक्या आहेत ना की आता ते अ, त्या म्हणजे मी सांगू नाही शकत. म्हणजे मी मी जेव्हा सेटवर पहिल्यांदा ज्या दिवशी फर्स्ट कॅमेरा रोल झाला ना, खूप डिफिकल्ट गेलं. म्हणजे तू माझा व्हिडिओ जर पण बघितला असशील, मी श्रद्धांजलीचा जो व्हिडिओ केला, तर जेवढे त्या माझ्या जिथे मी बोलते जेवढे डिझॉल्व आहेत ना, नंबर ऑफ डिझॉल्व, तेवढ्या वेळा मी रडले.
हं.
आणि ते खूप डिफिकल्ट गेलंय मला की ते शूट करणं खूप डिफिकल्ट गेलंय.
हं.
पण ठरवलेलं की हे करायचंय आणि हेच करायचंय, कारण हीच खरी शिरीषला श्रद्धांजली आहे. आणि कुठेतरी त्याला हे वाटत असणार की हे पुढे गेलं पाहिजे. अनफॉर्च्युनेटली तो, आम्ही नेहमी म्हणायचो आपल्या आता पाच लाख सबस्क्रायबर कंप्लीट होत येणार आहेत, तर ज्या जेव्हा शिरीष गेला तेव्हा आमचे चार लाख अठ्ठावीस हजार वगैरे सबस्क्रायबर होते. पण त्याच्यानंतर श्रद्धांजलीच्या व्हिडिओनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत पाच लाख सबस्क्रायबर आपले कंप्लीट झाले. आणि ह्याचं श्रेय सगळ्या आपल्या सबस्क्रायबर्सना जातं, कारण ते सगळेजण इतके खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे आहेत ना की तू फक्त उभी राहा, तू कंटेंट बनव, तो कसा व्हायरल करायचा किंवा त्याला किती सपोर्ट करायचा, कसं त्याला पुढे घेऊन जायचं, हे सगळं म्हणजे हा सगळा जो एक बोजवारा आहे ना तो त्यांनी आपल्या डोक्यावर घेतलाय. तर मी त्यांची पण खूप आभारी आहे की त्यांनी मला इतकं सपोर्ट केला, इतका विश्वास दाखवलाय. मे बी ह्या सगळ्यामुळेच, ह्या सगळ्या पॉझिटिव्ह वातावरणामुळे मी उभी राहिले.
हं. आणि अशीच उभी राहशील तू आणि आम्हाला सुद्धा तुला उभं राहताना पाहायचं आहे. आणि खूप म्हणजे तुला मी आताही सांगते की lokmat Sakhi हा असा प्लॅटफॉर्म आहे, तो प्रत्येक महिलेला महिलेच्या पाठीशी उभा असतो.
हो. हो. हो.
आणि तुझ्यासाठी हा प्लॅटफॉर्म कायम ओपन आहे. तू कधीही ये, कधीही हक्काने हाक मार lokmat सखीला आणि आम्हाला.
खूप thank you. हो, हो.
आम्ही आहोत नेहमी तुझ्यासोबत. सो कधीही कसलीही गरज लागली तरी, मी तर कोकणातलीच आहे, त्याच्यामुळे मी तुला ऑन कॅमेरा पण सांगते ही गोष्ट की मी तर आहेच तुझ्यासोबत नेहमी आणि नेहमी असणार आहे तुझ्यासोबत.
हो. Thank you. <chuckles>
एवढं दुःख पचवतेस तू आणि ह्या दुःखातून सुद्धा सावरतेस हळूहळू, सावरतेस ना हळूहळू?
हो, हो.
ओके. तर ह्या दुःखातून सावरताना रेड सॉईल स्टोरी सुद्धा बंद नाही पाडायचं आहे आणि त्यात सुद्धा तुला उभं राहायचं आहे.
हो.
कोणती ताकद आहे अशी जी तुला प्रेरणा देते सध्या?
श्रीजासाठी आणि श्रीजामुळे मी उभी राहिले, पहिली गोष्ट तर. कारण देवाने माझ्या आयुष्यातल्या सगळ्यात मौल्यवान गोष्टींपैकी एक गोष्ट तर हिरावून घेतली, पण जी दुसरी गोष्ट आहे ती माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती शिरीषची आठवण आहे. तो शिरीषने मला एक दिलेला ठेवा आहे, ते म्हणजे माझी श्रीजा. आणि ती दिसतेही सेम तिच्या बाबासारखी, सेम.
सेम दिसते. हम्म.
आणि तिचं वागणं बोलणं म्हणजे ह्या लेवलला, ह्या वयात मॅच्युरिटी आहे ना, ती सगळी तिच्या बाबाकडून आलेली आहे तिला. त्यामुळे तिच्यासाठी उभं राहणं मला भाग आहे. जेव्हा अ, शिरीष अ, गेल गेले म्हणजे त्या चार दिवसामध्येच माझे मुंबईतले जे प्रोडक्शन डिझायनर्स आहेत हिंदी इंडस्ट्रीमधले, ज्यांच्याबरोबर मी आधी काम करायचे, ते लिटरली सगळे आले, ऑल the way drive करत इथे इथपर्यंत आले. मला विचारलं की तू काय करणार आहेस, तू काय ठरवलंयस. मी खूप ठाम होते की मी क्विट नाही करणार, मी इथेच राहणार. त्याला दोन रिझन होते. एक तर हे शिरीषचं स्वप्न आहे आणि हे आम्ही दोघांनी आमचं लिटरली आमचा घाम आणि आमचं रक्त सांडून आम्ही हे सगळं उभं केलंय, तर हे असं वाया नाही जाऊ देणार.
तुझी सगळी सेव्हिंग वगैरे ह्यातच टाक.
सगळी सेव्हिंग, सगळी सेव्हिंग आम्ही मुंबईतली अं, आमची जी काही जमापुंजी होती ती सगळी घालून आम्ही रेड सॉईल स्टोरीज तेव्हा आम्ही शूट करत होतो.
हं.
जवळजवळ आठ नऊ महिने आम्ही विदाऊट एनी पेमेंट आम्ही काम केलंय, वर्षभर मी तर म्हणेन, कारण पहिलं पेमेंट यायला आम्हाला वर्ष लागलं होतं.
हं.
सो आणि दुसरं असं होतं की अ, श- आता कसं आहे, श्रीजाच्या आई वडिलांकडे पण अ, ते श्रीजामध्येच शिरीषला बघतात.
हो.
त्यांच्यासाठी एक आता श- शिरीष आहे, पण तो आता लहान रूपात आहे.
हो.
सो मी तिलाही त्यांच्यापासून दूर नाही करू शकत, कारण की ह्या वयामध्ये त्यांनी खूप जास्त मोठा धक्का पचवला पचवलाय.
आई बाबांनी.
फेस करतात हो आई म्हणजे माझे सासू सासरे.
हं.
तर जर मी श्रीजाला मुंबईत घेऊन गेले तर ते ते सुद्धा कोलमडतील. सो ह्या विचाराने मी म्हटलं की नाही, आपण आता इथेच राहायचं. आणि शिरीषचे माझ्यावर इतके उपकार आहेत, इतके उपकार आहेत. उपकार मी ह्याच्यासाठी म्हणते की शिरीष आणि मी हे चार वर्ष, चार साडेचार वर्षाचा जरी संसार केला असला तरी त्याही आधी दहा वर्ष आम्ही एकमेकांना ओळखत होतो. आणि लिटरली माझ्या कॉलेजच्या असाइनमेंट्स, म्हणजे मी फिल्म इन्स्टिट्यूटला होते, तर मला माझ्या प्रत्येक शूटिंगला, माझ्या प्रत्येक प्रोजेक्टला शिरीष असायचा आणि तो मला तेवढाच त्याने हेल्प करायचा.
हं.
म्हणजे त्याने कुठलंच काम असं कमी नाही, म्हणजे अगदी प्रॉप्सचा एक असा कार्ट असतो, तर कार्ट घेऊन प्रॉप भरून लोड करून ते त्या लोकेशनवर आणून प्रॉपिंगला मला हेल्प करणं, अं, माझ्या सगळ्या वर्कर्सशी कम्युनिकेट करणं, ही सगळी कामं तो माझ्यासोबत आवडीने करायचा. आणि प्रत्येक जिथे मी अडले तिथे शिरीष होता त्यावेळेला. त्यामुळे अ, ते इतकं म्हणजे त्याने मला त्यावेळेला सपोर्ट केलंय ना की आता मी हे सगळं सोडून नाही जाऊ शकत, की तो नाहीये तर मी आता निघून जाईन, हे माझ्याकडून होणार नाही.
आणि जाऊ पण नाही, कारण तू खूप छान करतेस आणि I know, I trust you आणि I proud of you.
हो. हो.
सगळेच जण प्राऊड फील करतात तुझ्यावर की तू करशील आणि होणार आहे.
Thank you. Thank you.